ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी नेत्याच्या एका कार्यक्रमात शिवसेनेचे आमदार सुनील राऊत आणि अशोक पाटील यांनी संजय पाटील हे भावी खासदार असल्याचा उल्लेख केला होता आणि त्यामुळे ईशान्य मुंबईत अजूनही शिवसेना भाजपची दिलजमाई झाली आहे का हा प्रश्न सर्वांनाच पडलाय.
जे ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेसाठी उभे आहेत त्यांनाही मनापासून मी शुभेच्छा देतो.
हा व्हिडिओ आहे एका खासगी कार्यक्रमातला, ज्यात राष्ट्रवादीचे उमेदवार Sanjay Dina Patil आणि शिवसेनेचे आमदार सुनील राऊत एकाच मंचावर उपस्थित आहेत. मात्र या व्हिडिओनं सध्या सर्वाधिक खळबळ उडवून दिली. त्याला कारणही तसंच आहे. या कार्यक्रमात आमदार सुनील राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Sanjay Dina Patil यांना निवडणुकीत विजयासाठी मनापासून शुभेच्छा दिल्या.
जे ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेसाठी उभे आहेत त्यांनाही मनापासून मी शुभेच्छा देतो.
त्यावेळी या कार्यक्रमाला व्यासपीठावर संजय पाटील हे उपस्थित होते. राऊत यांनी पाटील यांना दिलेल्या शुभेच्छांमुळे वेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आलंय. या पार्श्वभूमीवर सुनील राऊत यांनी सोशल मीडियावर स्वतःच्या खुलाशाचा एक व्हिडिओ अपलोड केला. त्यात राऊत म्हणतात, कुठल्याही गैरसमजाला बळी न पडता शिवसेना भाजप युती अशी मजबूत राहील यासाठी काम करा. उमेदवार मनोज कोटक हे लाखोंच्या मताने जिंकून येतील, मी आपल्या सोबत आहे.
मी आमदार सुनील राऊत, शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार मनोज कोटक यांना लाखोंच्या मताने जिंकून द्या आणि कुठल्याही गैरसमजाला बळी न पडता आपण शिवसेना भाजप युती कशी मजबूत होईल आणि आपले उमेदवार मनोज कोटक किती लाखोंच्या मताने कसे जिंकतील याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. मी आपल्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजप खासदार kirit somaiya यांच्यामुळे ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघात सेना भाजपमध्ये तणाव होता. kirit somaiya यांना उमेदवारी दिली तर स्वतः निवडणूक लढवण्याची धमकी वजा इशारा सुनील राऊत यांनी दिला होता. शिवसेनेच्या विरोधामुळे kirit somaiya यांना भाजपनं उमेदवारी नाकारल्याची चर्चा आहे. पण मनोज कोटक यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुनील राऊत त्यांच्या प्रचारात सहभागी झाले. पण राऊत यांच्या सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओनं ईशान्य मुंबईत युतीत पुन्हा संशयाचं वातावरण निर्माण झालंय.
हे सगळेच सुनील भाऊ राऊत असतील, अशोकदादा पाटील असतील, प्रकाशभाई मेहता असतील, रामभाऊ कदम असतील, सरदार तारासिंगजी असतील, हे सगळेच आमदार आणि सगळेच नगरसेवक मिळून ह्या ही निवडणूक लढत आहे. माननीय किरीट सोमय्याजींचं मार्गदर्शन आहे. सगळेच कार्यकर्ते कामाला लागले.
दरम्यान मराठी परंपरा आहे की एखाद्याला शुभेच्छा द्याव्या, त्यामुळे मी त्या दिल्या. विजयासाठी सर्वजण एक दिलानं काम करत आहेत असं सुनील राऊत यांनी टीव्ही नाईनशी बोलताना सांगितलं.
एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला मी आणि आमदार अशोक पाटील तिथे गेलो होतो आणि आम्ही स्टेजवरती असताना संजय पाटील तिथे आले. आम्ही मराठी लोक आहोत, मराठी संस्कृती, मराठी संस्कार आमच्यावरती आहेत आणि त्यामुळे त्यांना शुभेच्छा देणं हे एक साधी गोष्ट आहे. परंतु मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, उद्धवजींचा आदेश पाळणारा सैनिक आहे आणि ही गोष्ट आम्ही विसरून गेलो. मनोजजींना सीट मिळाली, आम्ही सर्व ताकदीने इथे उतरलेलो आहोत आणि संपूर्ण ताकदीने मनोजजींना ह्या ईशान्य मुंबईतून, संपूर्ण मुंबईतून सगळ्यात जास्त मोठा लीड देऊन मनोजजींना आम्ही मुंबईवरून दिल्लीला आम्ही पाठवणार आहोत, यात कुठलीही शंका नाही.
कोणतीही जोखीम नको म्हणून ईशान्य मुंबईचे भाजपा शिवसेनेचे उमेदवार मनोज कोटक हे शिवसेना आमदाराच्या घरी जेवणासाठी गेले होते. मात्र शिवसैनिकांची नाराजी दूर झाली का याबद्दलचा संभ्रम कायम होताच. त्यात भरीस भर म्हणून सुनील राऊत यांनी केलेल्या वक्तव्यानं हा संभ्रम आणखीन गडद झाला असं म्हणायला हरकत नाही.
जे ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेसाठी उभे आहेत त्यांनाही मनापासून मी शुभेच्छा देतो.
Dinesh Dukhande, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.